ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
सत्ता ही कधी मागून मिळत नाही, ती हिसकावून घ्यावी लागते. सत्ता उपभोगणारे तेच आणि आरक्षण मागणारेही तेच आहेत. ओबीसींचे आरक्षण 1994मध्ये रोजी मिळाले आणि हे म्हणतात 70 वर्षापासून आरक्षणाचा लाभ घेता येत आहेत. त्यामुळे ओबीसींसह SC व ST समाज बांधवांनी एकत्रित येऊन आपल्या एकीची ताकद दाखवली पाहिजे, असं प्रतिपादन प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केलंय. ते भूम येथे सोमवारी 26 ऑगस्ट रोजी नगरपालिकेसमोरील प्रांगणात ओबीसींची आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं आयोजित सभेत बोलत होते. यावेळी बोलताना प्राध्यापक हाके यांनी सत्ताधारी व विरोधकांवर टीका केली. आजपर्यंत आपल्या मतांचा उपयोग यांनी सत्ता उपभोगण्यासाठी केला आहे. येथून पुढे आपण आपलाच उमेदवार निवडून दिला पाहिजे. आरक्षण वाचवायचं असेल तर मतदानाच्या माध्यमातून एकजूट दाखविणं गरजेचं आहे. आपले लोक विविध पक्षात असतात, त्यांना महत्त्व नसणारी पदे दिली जातात. आर्थिक फायद्याची पदे म्हटलं की पाटील, देशमुख पुढे येतात, असा आरोप केला. राज्यात जे मराठा आमदार खासदार आहेत त्यांना आपण मतदान केलं आहे, मात्र ते आपल्या आरक्षणावर बोलायला तयार नाहीत. ते त्यांची खुर्ची वाचविण्यासाठी जरांगे पाटील यांच्या भेटी घेत आहेत. मग आपण त्यांच्या पाठीशी का जायचे, असा सवाल त्यांनी बहुजनांना विचारला. मराठा समाज हा वतनदारी राखण्यासाठी निजामांकडे गेला होता, त्यामुळे कुणबी नोंदी सापडत आहेत. आरक्षण हे जन्माने जे मागास आहेत त्यांना दिले जातं. मराठा समाज कोठेच मागासपण सिद्ध करू शकलेला नाही, असं त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी गजानन सोलंकर, कृष्णा सानप, सतीश बांगर, श्रीराम चौरे, वंचितचे प्रवीण रणबागुल, नाना मदने, उमेश मोराळे, रामभाऊ इटकर, भैया जानकर, राजाभाऊ देवकाते, शहाजी सोलंकर, दादासाहेब मुंडे, उमाकांत सानप, विकास पाटील, पंडित मरकड, श्रीमंत शेळके, राहुल देवकते यांच्यासह ओबीसी बांधव उपस्थित होते.